उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
शुक्रवार दिनांक 2 मे रोजी अंबरनाथ येथे नवीनच बांधण्यात आलेले दशनाम गोसावी समाज मंदिरामध्ये आद्य गुरु श्री शंकराचार्य यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन अखिल भारतीय दशनाम गोसावी समाज संस्थेचे सरचिटणीस दत्ताजी गिरी, ठाणे जिल्हा दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास भारती, उत्कर्षा घनश्याम गिरी, राष्ट्रीय महिला अध्यक्ष अखिल भारतीय गोस्वामी सभा दिल्ली, श्री महावीर गिरी, राजेंद्र गिरी, अनंत गोसावी, राजेंद्र गोसावी, उज्ज्वला गिरी, सागर गोसावी, धनंजय गोसावी, कालिदास गोसावी, डॉक्टर प्रमोद गोसावी कुलकर्णी, देवदास गोसावी या सर्वांच्या हस्ते आद्यगुरू शंकराचार्य यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर गोसावी यांनी केले. प्रथम जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे बळी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करून सभेला सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट विलास भारती यांनी केले. दत्तागिरी, उत्कर्ष गोसावी, राजेंद्र गिरी, कल्याण महावीर गिरी, राजेंद्र गोसावी शहापूर, रमाकांत गोसावी, अरुण कुलकर्णी, रमेश बंडावर अमरनाथ या वक्त्यांनी आद्य गुरु श्री शंकराचार्य यांच्याबद्दल माहिती सांगितली. सर्व वक्त्यांनी असे सांगितले की समाज मंदिर एक मजली करण्यासाठी प्रयत्न करूया असे आवाहन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाच्या दिवशी समाज बांधवांकडून मिळून 41,000 रुपयांची देणगी जमा करण्यात आली. कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर समाज बांधव व भगिनी उपस्थित होते. राजेंद्र गोसावी यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्याने सर्व यंत्रणा अलर्ट झाल्यात. नवी मुंबईतील उरण हे शहर संवेदनशील असल्याने नवी मुंबईतील किनारपट्टीवर पोलीस यंत्रणा सज्ज झालेली पाहायला मिळते. वाशी येथील सागर विहार येथे खाडी किनारी देखील पोलिसांचा जागता पहारा पाहायला मिळतोय.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
4.